नमस्कार. आज आपण एका छोट्या मुलीच्या म्हणजे संत जनाबाईंच्या पंढरपूर वारीला जाण्याच्या हट्टाबद्दल बोलणार आहोत. आपल्याला ही कथा एका यूट्यूब व्हिडिओच्या संवादातून मिळाली आहे आणि यातली निष्ठा खरंच खूप प्रभावी आहे. तर गोष्ट अशी आहे की कुटुंब वारीला निघालंय आणि ही लहान मुलगी जना म्हणते की मला पण यायचंय. आता आईवडील तिला समजावतात की प्रवास किती लांबचा आहे, गंगाखेड म्हणा किंवा पैठण, तिथून पंढरपूर चालत जायचं म्हणजे ऊन, वारा, पाऊस, चालण्याचं श्रम, जेवणाची सोय नाही. ते विचारतात, इतक्या लांब चालत जायचं म्हणजे अगं चालणं स्वासणारे होय तुला? पण ती कुठे ऐकायला तयार. तिचा म्हणणं एकच, मागच्या वेळेला बी तुम्ही असाच म्हणला होता, पण या वेळेला मी येणार आहे. तिचा तो निश्चय बघून अ, शेवटी पालक तयार होतात तिला न्यायला. मग पुढे काय होतं? पंढरपूरला पोचल्यावर जना विठ्ठलाची मूर्ती पाहते आणि अगदी सहज विचारते, आपल्या घरी हाय तो ईट आणि हा पांडुरंग वेगळे आहेत का र? आणि मग देव बोलत नाही म्हणून नाराज होते, म्हणते माझ्याशी बोलत कसा नाही? किती निरागस नाही का?
हो, अगदी. ही निरागसता खूप महत्वाची आहे. हे फक्त लहान मुलाचं कुतूहल नाहीये. देवाने आपल्याशी बोलावं, प्रतिसाद द्यावा अशी एक थेट अपेक्षा आहे इथं. म्हणजे देवाशी एक वैयक्तिक नातं जोडण्याचा प्रयत्न दिसतोय.
बरोबर. आणि मग घरी परतायची वेळ येते तेव्हा तर खरी कसोटी लागते. जनाबाई अगदी स्पष्ट नकार देते, म्हणते देव बोलल्याशिवाय मी नाही येणार. कमाल आहे.
हो.
तिचा विश्वास बघा, ती म्हणते तू आहे की विठ्ठल, तू मला सांभाळेल.
हां, हे आहे ना भक्ती परंपरेत ज्याला सख्य भाव म्हणतात, म्हणजे देवाला मित्र मानणं, त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. तिची निष्ठा इतकी इतकी प्रबळ आहे की पालकसुद्धा तिच्यापुढे नमतात.
पण मला असं वाटतं, इतक्या लहान वयात एवढा दृढ विश्वास हे फक्त भक्तीचं सामर्थ्य म्हणायचं की की ह्यात थोडा बालहट्ट पण असेल? काय वाटतं?
घ्यावा लागतो.
हो, तेच तर. कारण शेवटी काय होतं, पालक जणू काही त्यांना दैवी संकेत मिळालाय अशा प्रकारे किंवा ती परिस्थिती स्वीकारून घेतात. ते म्हणतात, तुम्ही जराची चिंता करू नका, ती माझी लेक आहे, या पंढरपुरी तिचा उत्कर्ष आहे, राहू द्या तिना इथे देवार्पण.
अगदी.
माझ्या पोरीला सांभाळ देवा, माझ्या पोटचा गोळा आहे तो. आणि ते खरंच तिला तिथे सोडून निघून जातात. विचार करा त्या क्षणाचा.
बरोबर. आणि इथेच श्रद्धा आणि मानवी भावना, विशेषतः पालकांचं प्रेम, यांच्यातला तो नाजूक समतोल किंवा संघर्ष दिसतो. कधीकधी श्रद्धा इतकी मोठी होते की भावनांवर म्हणजे भावनांना बाजूला सारावं लागतं. या कथेचा हा भावनिक गाभा खूप महत्वाचा आहे.
म्हणजे अ, आपण या सगळ्यातून काय पाहिलं? एका लहान मुलीची अढळ श्रद्धा आणि तिच्यामुळे तिच्या पालकांनी घेतलेला एक खूपच मोठा भावनिक निर्णय. तिची निष्ठा इतकी प्रभावी ठरली की त्यांनी तिला देवाच्या हवाली केलं पंढरपुरात.
हो, आणि जाता जाता एक विचार नक्की येतो मनात की इतक्या लहान वयात एवढी दृढ श्रद्धा, एवढं समर्पण कसं काय येऊ शकतं? आणि अशा कथा आपल्याला म्हणजे व्यक्ती, समाज आणि दैवी शक्ती यांच्यातल्या नात्याबद्दल काय विचार करायला लावतात?